मित्रांनो, आजचा प्रश्न थोडासा इंटरेस्टिंग आहे. आजचा प्रश्न आहे, आजचा प्रश्न आहे, आजचा प्रश्न आहे, आजचा प्रश्न आहे, अंडी व्हेज की नॉन व्हेज? फक्त पोटाचा व्यायाम केल्याने पोट कमी होते का? बियर पिल्याने किडनी स्टोन बाहेर येतो का? रात्रीला दूध प्यायचं की नाही? प्रोटीन पावडर वाईट आहे का? अंडी व्हेज की नॉन व्हेज? वैज्ञानिक दृष्टिकोनातून अंडी म्हणजे अनफर्टिलाइज एग, म्हणजे त्यामध्ये एम्ब्रिओ नसतो, भ्रूण नसतो, त्यामुळे त्यामधून पिलांचा जन्म होऊ शकत नाही. म्हणजे जर तुम्ही अंडी खात असाल तर तुम्ही कोणाचा तरी जीव घेता याचा अर्थ मुळीच असा होत नाही. त्यामुळे विज्ञान अंडी व्हेज असे मानते. परंतु आपल्या भारतीय संस्कृतीनुसार अंडी हे प्राण्यांपासून मिळते म्हणून त्याला नॉनव्हेज मानलं जाते. आता मी तुम्हाला दोन्ही बाजू क्लिअर केल्या. आता तुम्हीच सांगा अंडी व्हेज की नॉनव्हेज? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. फक्त पोटाचा व्यायाम केल्याने पोट कमी होते का? मित्रांनो, पोट कमी करायचे असेल तर फक्त पोटाचे व्यायाम करा असा सल्ला बरेच लोक देतात, परंतु पोट किंवा शरीराच्या स्पेसिफिक कोणत्याही भागावरचं वजन कमी करणं, फॅट कमी करणं याला स्पॉट रिडक्शन असे म्हणतात. जेव्हा आपण पोटाचे व्यायाम करतो तेव्हा पोटाच्या मसल्स स्ट्रॉंग होतात, परंतु याने फक्त पोटावरचं फॅट कमी होत नाही. पोटच कमी करायचं असेल तर फुल बॉडी वर्कआउट, योग्य आहार आणि पुरेशी झोप या तीन गोष्टीकडे लक्ष द्या. बियर पिल्याने किडनी स्टोन बाहेर येतो का? बियरमध्ये डायुरिक गुणधर्म राहतो, ज्यामुळे बियर पिल्यामुळे जास्त लघवी येते, परंतु यामुळे किडनी स्टोन बाहेर येतो असं नाही. बघा, बियरमध्ये असलेलं प्युरिन्स नावाचा कंपाऊंड हा शरीरामध्ये युरिक ॲसिड तयार करतो आणि या युरिक ॲसिडमुळे शरीरामध्ये युरिक ॲसिड स्टोन होण्याचा धोका तयार होतो. तसेच बियर हे शरीराला डिहायड्रेट करतं आणि डिहायड्रेशन हे किडनी स्टोनचं मुख्य कारण आहे. म्हणजे बियर पिऊन एक स्टोन तर बाहेर येणारच नाही, उलट त्याच्या जोडीला अजून एक स्टोन तयार होईल. किडनी स्टोन बरा करायचा असेल, बाहेरच काढायचा असेल तर जास्त प्रमाणात पाणी प्या, सोडियमचं प्रमाण कमी करा आणि विशेष डॉक्टरांचा सल्ला घ्या. रात्रीला दूध प्यायचं की नाही? मित्रांनो, दुधामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं अमायनो ॲसिड राहतं, ज्यामुळे शांत झोप लागते. तसेच दुधामध्ये असलेलं केसिन प्रोटीन हे स्लो ॲब्झॉर्बिंग प्रोटीन असल्यामुळं रात्रभरात मसल रिकव्हरी चांगली होते आणि सकाळी फ्रेश वाटतं. परंतु काही लोकांना लॅक्टोजचे इश्यू असतात, त्यांना डायजेशनचे वगैरे त्रास होऊ शकतात. अशा लोकांनी मात्र दूध पिणे टाळावे. बाकी लोकांनी पिण्यास हरकत नाही, ते उलट फायद्याचंच आहे. प्रोटीन पावडर वाईट आहे का? मित्रांनो, प्रोटीन पावडर हे काही स्टिरॉईड किंवा ड्रग्स नाही, ते एक सप्लिमेंट आहे जे मिल्क, सोया आणि प्लांटपासून बनवलेलं असतं.
Just like a other supplement. जे जिम करतात किंवा आहारातून जर प्रोटीन कमी पडत असेल तर घ्यायला हरकत नाही, परंतु विनाकारण घेऊ नका, कारण त्याचा काही फायदासुद्धा नाही. प्रोटीन पावडर वाईट तेव्हाच आहे जेव्हा ते नकली असतं. ब्रँडेड ऑथेंटिक प्रोटीन पावडर घ्यायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, तुमचाही काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. प्रश्न तुमचा, उत्तर माझे.